नाही काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच शिव्या घालत होता त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला त्यावेळेला कॉल रेकॉर्ड करतोय आणि मी कॉल रेकॉर्ड केला आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू तुम्हाला हे करू हे असल्या धमक्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही संदीप देशपांडे घाबरत नाही माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही तर आतल्या फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण नाही मला माहित नाही मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध पोलीस तपास करतील कोणाचं नाव माझ्याकडे नाहीये टोन कसा होता समोरच्या बोलण्याचा मला वाटतं ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी ऐकली आहे त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तो आहे फालतू लोक बरेच असतात त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे आता पोलीस करतील तपास मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना काही मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करताय का जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे माहित नाही मला आता पोलीस तपास करतील तेव्हा कळेल काल बोललोय रोज रोज काय बोल काल आमची एनसी केली एनसी घेतली फोन कॉल तो रेकॉर्ड झालेला नाही दुसरा फोन कॉल मध्ये यात शिव्या घातल्या की तुम्ही माहिती आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य नाही अशा पद्धतीची भाषा होती स्वतःची काही आयडी मराठी भाषा असेल मराठी महाराष्ट्रावर असेल कुठेतरी पाठबळ आहे काय असं मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत याचा तपास झाला पाहिजे फोन माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली त्यांचं काय मी भेटी नव्हतो पण फोन करणारे व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार ओळख तर पटू दे ओके काही मनसे स्टाईल वेगळं काहीतरी दिसून येईल का परत ओळख तर पटू दे मग बघू तर मला माहित नाही पोलीस तपास ता करतील मला वाटतं त्यांना कळेल ना आता खूप बोलणं प्रीमॅच्युअर ठरेल